nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पंढरपूर येथील आषाढीचा सोहळा आटपून संत गजानन महाराजांची पालखी आज स्वगृही परतली आहे. तब्बल बाराशे किलोमीटरचा पायी प्रवास करत दोन महिन्यांच्या कालावधीनंतर आज गजानन महाराजांची पालखी शेगावात पोहोचली आहे. या पालखीसोबत खामगाव येथून लाखो भाविक शेगावात दाखल झाले असून त्यामुळे शेगावात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. पालखी शेगावात पोहोचता संस्थान तसेच संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून पालखीचे स्वागत केले. तसेच खामगाव शेगाव रोडवरील सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पस समोर कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वतीने पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे.
अलका गजानन गिरे, राहणार देवगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. अ, खूप छान अनुभव आला सर. पहिल्या वेळेसच आलेली आहे, पण इतकी सुंदर व्यवस्था आणि इतकं सगळं चांगलं नियोजन आहे. प्रत्येक ठिकाणी अ, चहा पाणी नाश्ता, परत कोणाचे पाय दुखले, कोणाला कुठे लागलं वगैरे तर याची पण सगळी अ, खूप चांगली व्यवस्था आहे. प्रत्येक वेळेला इतके सगळे अ, भक्तजन आलेले आहे. माझी अशी इच्छा आहे की याच्याही पेक्षा जास्त अजून भक्तजन यायला हवे.
काय साकडं घालणार तुम्ही महाराजांच्या चरणी? काय साकडं घालणार?
महाराजांच्या चरणी हे सगळं घालणार की शेतकऱ्यांना खूप जास्त सुख समृद्धी आणि त्यांना पाहिजे तसं धन मिळो, त्यांच्या अ, याचा मोबदला त्यांना चांगला मिळो धान्याचा.
दादा, आज पालखी निघाली आहे शेगावकडे, आज आपण दर्शन घेतलं, काय सांगाल?
दरवर्षी आपण पाहतो की हा सोहळा अगदी नयन अ, दिपून टाकेल असा हा सोहळा व्हायला लागलेला आहे. दरवर्षी गजानन महाराज पंढरपूरला जाऊन जेव्हा परततात तर त्यांना शेगावला सोडण्यासाठी आता नुसतं खामगाव नाही, बुलढाणा जिल्हाच नाही, तर आज महाराष्ट्रातून लाखो भाविक आज या सोहळ्याला उपस्थित राहतात. गजानन महाराजांना शेगाव पर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण पाहतोय की लाखोचा जनसागर तिथे अ, पैदल चालतोय आणि खऱ्या अर्थानं आपण पाहू की ही गजानन महाराजांवरील भक्ती आहे. मी महाराजांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की या सर्व लोकांच्या, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू द्या आणि हा सोहळा अधिक अधिक असाच वाढेल. मी सर्व भाविक भक्तांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो.
आज गजानन महाराजांकडे काही साकडं घातलंय का?
निश्चित यावर्षी पाऊस चांगला आहे, तो चांगला राहू दे. या महाराष्ट्रावर कोणतंही संकट येऊ देऊ नये आणि विशेष करून शेतकऱ्यांना यावर्षी सुखी ठेव, कोणत्याही प्रकारचं संकट त्यांच्यावर येऊ देऊ नये आणि बाकी महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू दे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.